श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन. त्यातल्या त्यात उद्या श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार सुद्धा आलेला आहे. उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, असा दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. एकाच दिवशी नारळी पौर्णिमा आणि श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार. तर या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते, पण या वर्षी या श्रावण महिन्यामध्ये नारळी पौर्णिमा खूप अत्यंत महत्त्वाची आहे, कारण या वर्षी श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आणि नारळी पौर्णिमा एकाच दिवशी आल्यामुळे या दिवसाचं अनन्यसाधारण महत्त्व असं वाढलेलं आहे. तर बघा, श्रावण महिना खूप महत्त्वाचा असतो, सेवा करण्याचा असतो. सर्वच आपण सेवा करत आहेत, सर्वांची काही ना काही सेवा सुरू आहे, पारायण सुरू आहे, उपाय आपण करतच आहे. तसेच या महिन्यात जास्तीत जास्त सेवा करायची असते. तसे तर या महिन्यात जास्त सेवा आपल्याकडनं होतेच असते, कारण या महिन्यात सण खूप येत असतात. आपण भगवान शंकरांची तसेच माता पार्वतीची, नागदेवांची, मग कुलदेवीची, बाळकृष्णांची जन्माष्टमी सुद्धा येणार आहे, हरतालिका, हे सर्व सण आपण साजरे करत असतो. तर बघा, उद्या आपण आपल्याला सर्वांना सेवा करायची आहे. ते काय सेवा करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, उद्या आपल्याला सर्वांनी सकाळी लवकर उठून आपल्या मुख्य दरवाजावर उंबरठ्यावर ते हळदीचे लेपन करायचे आहे. तसेच आपला मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, छान रांगोळी टाकायची आहे, दिवा अगरबत्ती फुलं अशा प्रकारे छान आपला मुख्य दरवाजा आपल्याला सजवायचा आहे. उंबरठ्याची सुद्धा आपल्याला पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीला पाणी अर्पण करून हळद कुंकू फुलं अगरबत्ती ओवाळून दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपली जे नित्य सेवा आहे, देवपूजा वगैरे आहे, ते आपल्याला आटपून घ्यायची आहे. आता आपल्याला सेवा सुद्धा करायची आहे. अशा शुभ दिवसावर ते आपल्याला काही सेवा करायची असतात. जेव्हा अष्टमी पौर्णिमा येत असते तेव्हा आपण सर्व सेवा करत असतो, कारण या दिवसांना खूप महत्त्व आहे. तसं तर बघा, पौर्णिमेची सुरुवात पहाटे तीन वाजून पाच मिनिटांनी सुरू होऊन समाप्ती जे आहे ते रात्री अकरा वाजून छप्पन मिनिटांपर्यंत आहे. तर पूर्ण दिवसभर पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला ही सेवा कधीही करता येईल. पूर्ण दिवसभरामध्ये आपण ह्या सर्व सेवा ज्या आहेत ते दिवसभरामध्ये आपण कधीही करू शकतात. तर यामध्येच आपल्याला आता उद्या रक्षाबंधन सुद्धा आहे आणि त्याचबरोबर श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार सुद्धा आहे. तर एकत्र आल्यामुळे या दिवसाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला भगवान शंकरांसोबत माता पार्वतीची म्हणजेच लक्ष्मी माताची सुद्धा आपल्याला पूजा अर्चना करायची आहे.
त्याचबरोबर आपण पौर्णिमेला सत्यनारायण सुद्धा करत असतो, माता लक्ष्मीची सेवा सुद्धा करत असतो, आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. तर ह्या सर्व सेवा आपल्याला उद्या न चुकता करायची आहे. तर आपल्याला उद्या संध्याकाळी जसं आपण प्रत्येक महिन्याला सत्यनारायण करत असतो तसं आपल्याला उद्या संध्याकाळी सत्यनारायण करायचं आहे. सत्यनारायण आपण पौर्णिमेमध्येच करत असतो, म्हणजेच प्रदोष काळावर ते आपल्याला हा सत्यनारायण करायचा आहे. तसेच ज्यांनी कोणी अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ दिवसांची सेवा म्हणजेच म्हणजे ज्यांचे सत्यनारायण सुरू असतील त्यांनी सुद्धा उद्या आवर्जून सेवा करायची आहे. त्याचबरोबर आता ज्यांनी कोणी आतापर्यंत सत्यनारायण आपल्या घरामध्ये सुरू केले नसतील त्यांनी उद्यापासून सुरुवात केली तरी सुद्धा चालेल. उद्यापासून तुम्ही पौर्णिमेचा सत्यनारायण करा, त्यानंतर तुम्ही कंटिन्यू सुद्धा अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ दिवसांची ही सेवा सुरू करू शकतात. तसेच आपण आता भद्रकाळामध्ये सेवा करू शकतो का हा सुद्धा सर्वांना प्रश्न पडत असतो. तर हो, आपण भद्रकाळामध्ये सुद्धा सेवा करू शकतो, फक्त आपण राखी बांधू शकत नाही, पण सेवा मात्र नक्कीच करू शकतो. उद्या सेवा करायला चुकू नका. भद्रकाळ आहे तरी आपल्याला लक्ष्मीची, आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. तर बघा, सर्वांनी न चुकता सत्यनारायण म्हणजे प्रदोष काळामध्ये आपल्या घरात करायचाच आहे. ज्यांनी आतापर्यंत केला नसेल त्यांनी आवर्जून उद्या करा, कारण ही पौर्णिमा श्रावण महिन्यातली आहे. तसेच उद्या सर्वांनी आपल्या घरात लक्ष्मीची सेवा सुद्धा करायची आहे. तर उद्या तुम्हाला जे मी मंत्र स्तोत्र सांगते त्यांचे पठण तुम्हाला करायचे आहे. तर बघा, सोळा वेळा तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र जप करायचा आहे, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र जप करायचा आहे, सोळा वेळा कुबेर मंत्र तुम्हाला जप करायचा आहे आणि सोळा वेळा कमलात्मक मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. आपल्या कुलदेवीची सेवा देखील करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला नवार्म मंत्राची सुद्धा जप करायचा आहे. तुम्ही सोळा वेळा करा किंवा मग एक माळ केली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर श्री सुक्ताचे पठण करायचे आहे, व्यंकटेश स्तोत्राचे तुम्हाला पठण करायचे आहे. ही सर्व सेवा तुम्हाला न चुकता आवर्जून करायची आहे. हे सर्व मंत्र स्तोत्र फक्त पौर्णिमेलाच नाही तर रोज संध्याकाळी आपल्या घरात पठण करायचेच आहे. बघा, तुमच्या घरात कायम लक्ष्मी वास करेल. जे काही तुमची आर्थिक अडचण असेल ते नक्कीच दूर होईल. घरात धनधान्याची कमतरता कधीही राहणार नाही. घरात जे लक्ष्मी आहे ते चिरकाल टिकावी, स्थिर राहण्यासाठी आवर्जून ही सर्व सेवा आपल्याला नक्कीच करायची आहे. जेव्हा आपण हे मंत्र स्तोत्र आपल्या घरामध्ये संध्याकाळी पठण करतो तेव्हा साक्षात लक्ष्मी आपल्या घरात आलेली असते. त्याचबरोबर सत्यनारायण तुम्ही करायचं आहे. श्रीयंत्र जर तुमच्याकडे असेल तर त्यावर सुद्धा तुम्हाला कुंकुमार्चन नक्कीच करायचे आहे. कुंकुमार्चन हे खूप प्रभावी सेवा आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल.
उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, तर सर्वांनी आवर्जून ही सेवा करायला मात्र चुकवू नका. त्यातल्या त्या श्रावण महिन्याचा तिसरा सोमवार सुद्धा आहे, तर आपल्याला भगवान शंकरांची सेवा सुद्धा करायची आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तिसरा श्रावण सोमवार असल्यामुळे शिवामूठ आपल्याला अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर एकवीस मुंगांचा जो काही प्रभावी उपाय तुम्हाला सांगितला आहे सुद्धा तुम्हाला करायचे आहे. भगवान शंकरांची पंचोपचारे पूजा करायची आहे, रुद्राभिषेक करायचा आहे. आपल्या घराजवळ मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तिथे सुद्धा आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी उद्या तुम्हाला एक अजून सेवा करायची आहे, ते म्हणजे सात कवड्यांची सेवा सुद्धा तुम्हाला उद्या न चुकता करायची आहे. कवड्या हे लक्ष्मीकारक असतात, तर उद्या सर्वांनी कवड्यांची सुद्धा पूजा करायची आहे. ज्यांनी आतापर्यंत आपल्या देवघरात कवड्या ठेवल्या नसतील त्यांनी आवर्जून सात पांढऱ्या कवड्या आणून त्यांना हळदीने पिवळ्या करून घ्यायचे आहे आणि त्यावर तुम्हाला सोळा वेळा श्री सुक्ताचे पठण करायचे आहे आणि एक पिवळाच कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ते बांधून आपल्या देवघरात ठेवायचे आहे. आणि हे जे कवडे आहे ते प्रत्येक पौर्णिमेला तसेच मंगळवारी, अष्टमी या दिवसांना आपल्याला त्यांची पंचोपचारे पूजा करून त्यावर परत आपल्याला सोळा वेळा श्री सुक्ताचे पठण करायचे आहे. तुम्हाला सोळा वेळा श्री सुक्ताचे पठण करणे जमत नसेल तर एक वेळा आवर्जून करा. आपल्या उजव्या हातामध्ये ते कवड्या घ्यायचे आहे, एक वेळा किंवा मग सोळा वेळा श्री सुक्ताचे पठण करून पंचोपचारे पूजा करायची आहे. हळदी कुंकू वाहून, फुलं वाहून, धूप दीप ओवाळून पंचोपचारे पूजा करायची आहे आणि परत आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे सात कवड्यांची अतिशय प्रभावी सेवा आपल्याला नक्कीच उद्या न चुकता करायची आहे. ज्यांच्या घरामध्ये सात कवड्या आधीपासून देवघरामध्ये ठेवलेल्या असतील त्यांनी त्यावर ते सेवा करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. नारळी पौर्णिमा आणि श्रावण सोमवार अतिशय दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. या दिवसाचं अतिशय महत्त्व आहे, कारण उद्या भगवान शंकरांसोबत माता लक्ष्मीची सेवा सुद्धा आपल्याला करायची आहे. अशा प्रकारे नक्कीच आपल्या घरामध्ये हे सर्व सेवा काही करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. या म्हणत जे सेवा तुम्हाला जमेल ते सेवा नक्कीच तुम्ही करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.